नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे JD महाराष्ट्र NEWS. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
पाच पांडवांनी केलं स्नेहमिलन कार्यक्रमाचं आयोजन. विविध सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते स्नेहमिलन कार्यक्रमावेळी सामाजिक विषयांवर चर्चा. रविवार दिनांक 13 जुलै रोजी श्री साईबाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी शिर्डी शहरामध्ये विविध सामाजिक संघटना, संस्था, सामाजिक कार्यकर्ते स्नेहमिलन कार्यक्रम हॉटेल JK palace येथे संपन्न झाला. यावेळी माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे, राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण न्यायिक सदस्य माननीय श्री उमाकांतजी मिटकरी, सांस्कृतिक प्रकोष्ठ उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य श्री संचित यादव या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तसेच अभिनेता श्री भीमसेन चव्हाण, अभिनेत्री सौ अनुपमा पाटील, शिवशाहीर श्री रेवनाथ देशमुख, सहकलाकार सौ कौसाबाई कांबळे, सहकलाकार शेख अंकिल, सहकलाकार शेख मतीन खान या दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीमध्ये हा आगळा वेगळा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजक सामाजिक कार्यकर्ते श्री संतोष पाटील, श्री राजेंद्र दर्जी, श्री देवेंद्र देशमुख, श्री नानासाहेब शिंदे, श्री राहुल रॉय मुळे यांच्या आयोजनामध्ये पार पडला. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर तसेच स्नेहप्रेमी उपस्थित होते. यावेळी अनेक उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्याचप्रमाणे उपस्थित मान्यवरांचा आयोजकांच्या वतीनं शाल आणि फुलांचे बुके देत यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन JD महाराष्ट्र news चॅनलच्या मुख्य संपादक किरणताई जाधव यांनी केले. कार्यक्रमाची सांगता शिवशाहीर श्री रेवनाथ देशमुख यांनी महाराष्ट्र गीतानं केली.